नमस्कार, मी विश्वास दसाळ. भोकरदन नगर परिषद निवडणुकीमध्ये सध्या वेगवेगळ्या प्रकारे निवडणुकीमध्ये उमेदवार प्रचार करत आहेत, पण मी एक अशी मला जोडी सापडलेली आहे, त्याला अर्थात राम रहीम असं म्हणलं तर काही वागवं ठरणार नाही, कारण ज्या प्रभागामध्ये बहुसंख्य मुस्लिम मतदार आहेत आणि त्यामध्ये जवळपास 400च्या जवळ हिंदू बांधव आहेत. या ठिकाणी अक्षरशः मुस्लिम वार्डामध्ये दोन्हीही भलाई दोन मुस्लिम उभे केले गेले असते, पण त्या ठिकाणी एक राम आणि एक रहीम अशी जोडी या ठिकाणी उभी राहिलेली आहेत. आपल्यासोबत हे दोन्ही नवीन चेहरे आहेत. काय अपेक्षा आहेत मतदाराकडून?
आता मी हे
मतदारांनी पूर्णपणे निवडून द्यावं.
मतदारांनी पूर्ण निवडून द्यावा, मी पूर्ण काम करील त्यांचं.
पूर्ण काम करणार?
हो, म्हणजे रस्ते.
काय तरुण आहे, काय मतदारांना आवाहन करणार आहे आणि एक काय संदेश देणार आहे?
मतदानाला मला विनंती आहे की मला संधी द्या. फर्स्ट टाइम माझा आहे. पूर्ण विश्वासावर, तुमचा पूर्ण विश्वासावर मी उभा राहू, माझा हेच प्रयत्न राहील.
आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत. काय भोकरदन शहराचा विकासास, त्याचबरोबर जे काही राजकारण चालले याबद्दल काय सांगाल?
हे सर्व एकत्र मिळून नांदायला पाहिजे. सर्व नगरपालिका, सर्व ही स्थानिक संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, सर्व जनतेची संस्था आहे आणि सर्वांनी मिळून काम करायला पाहिजे. विकास, शिक्षण, नाल्या, रस्ते, लाईट, सर्वांना सुविधा मिळायला पाहिजे. आणि आमचे उमेदवार निवडून आल्यानंतर पूर्ण शहरात आम्ही कायापालट करणार.
बरं, तुम्ही ज्या प्रभागामध्ये उभे राहिलेले तिथं मुस्लिम संख्या जास्त आहे, कारण इथं समोरून मुस्लिमच आहे.
माझी पत्नी प्रभाग क्रमांक 3मध्ये उभी आहे. त्यामध्ये 2310 मतदार आहेत. 2310 मतदार आहेत, 1400 मुस्लिम आहेत आणि बाकी 900 जे आहेत ते हिंदू बांधव आहे. आणि आमचा एक संदेश आहे पूर्ण भोकरदन नगरीसाठी, पूर्ण भोकरदन नगरीसाठी एक संदेश आहे, हिंदू मुस्लिम सर्व एकत्र नांदतील आणि सर्व जनतेचा आमच्यावर विश्वास आहे आणि पूर्णपणे तुतारी ही निवडून येईल.
आपल्यासोबत या शहराचे ज्याला मसिया म्हणतात असे शफीक शेठ पठाण आहेत. काय संदेश तुम्ही या ठिकाणी द्याल?
संदेश मसिया म्हणल्यापेक्षा मी या शहराचा एक कार्यकर्ता चंद्रकांत दानवे साहेबाचा आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा. या माध्यमातून आपल्याला, आपल्या माध्यमातून या लोकांना मी सांगू इच्छितो का भोकरदनमध्ये जे लोक जातीवाद आम्हाला सांगतात का आम्ही जातीवाद करतात, त्यांना एक संदेश आहे माझा का भाऊ, तुम्ही मुस्लिम बांधव जे आमचे उमेदवार उभे केले, आमचं म्हणणं आहे तुम्ही खाली जागा भरण्यासाठी त्यांना उभे केलेलं आहे, निवडून आणण्यासाठी त्यांना उभं केलेलं नाही. या शहरामध्ये मी या दिवशी सोळत नगरपालिका झाला त्या दिवशी आम्ही एक प्रोग्राममध्ये बाळूअण्णा आम्ही भेटलो आणि त्यांना सांगितलं का अण्णा, आम्ही यापूर्वी बी 2-3 हिंदू सोबत मी निवडून आणलेले मुस्लिम प्रभागातून आमच्यासोबत आलेले निवडून, ह्या जनताना आमच्यावर विश्वास ठेवून आम्ही सगळ्यांना निवडून दिलेला आहे. त्यांना मी विनंती केली होती की ताईला आमच्यासोबत यावेळेस माझ्या मुलगा सोबत द्यावं. त्यांना आमच्या विनंतीला मान देऊन सनी ते आमच्यासोबत उभं राहिलेले. आणि ह्या भोकरदनच्या जनतेला आमचा सरळ म्हणणं आहे का या भोकरदनमध्ये जर भोकरदन शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची नगरसेवक उमेदवार नगराध्यक्ष निवडून आला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या गेटाजवळ उभं राहायची गरज पडणार नाही, कोणत्या दारासमोर राहायची गरज पडणार नाही. या शहराचा एकच काम राहील का जे सामान्य माणसाचं काम नगरपालिका जवळ आम्ही उभं राहून सनी लोकांचे कामं करण्याची आमची तयारी आहे. या शहरामध्ये ज्या 10-15 वर्षापासून भोकरदन शहराचा खास करून मुस्लिम वार्डाचा मुस्लिम गल्ल्यांचा जे खराबा झालेला आहे, 1 रुपयाचा एक खडी सुद्धा 14 वर्षात 10 रुपये सुद्धा लागलेले नाही, विकास झालेला नाही. आणि आमची हेच एक धोरण राहील का जिथे जिथे अन्नाचा तिकडचा प्रभाग 3 मध्ये नदीच्या पलीकडचा जे भाग आहे ते पण पूर्ण तसंच राहिलेलं आहे, त्यांचंही तिथे काम करण्याची गरज आहे. त्या हिशोबाने आम्ही अण्णाला सोबत घेतलेला आहे. आणि या शहरामध्ये भोकरदन शहरामध्ये आजची पोझिशन सर्वे करून घ्या, नंबर 1 ला आम्ही आहे आणि आमची फाईट सरळ भाजपची आहे. आणि यावेळेस काँग्रेस ज्या भोकरदनमध्ये मुस्लिम लोकांच्या मतावर ज्यांना 10 वर्षे राजकारण केलेलं आहे, 10 वर्षे नगरपालिका सांभाळलेली, त्या लोकांना यावेळेस मुस्लिम समाजाला त्यांना नाकार दिलेला आहे. काहून का त्यांना कोणत्याही प्रकारचा मुस्लिम समाजाच्या वार्डामध्ये विकास केलेला नाही. त्या म्हणून आमची फाईट डायरेक्ट भाजपशी आहे आणि आमचा नगराध्यक्ष आणि चांगल्या पद्धतीने आमचे नगरसेवक निवडून येतील आणि ह्या भोकरदन शहरामध्ये चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही तुमच्या माध्यमातून करून दाखवू, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक शेवटचा प्रश्न, त्या 2-3 दिवस झाली सभा झाली, तुम्ही असं सांगितलं सभेमध्ये की या ठिकाणी हिंदू मुस्लिम वाद होत नाही आणि भविष्यात होऊ देणार नाही, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
माझं असं म्हणणं होतं का 92 मध्ये बाबरी मस्जिद तुटलेली आहे आणि त्यावेळेस मध्ये पुऱ्या देशात दंगल घडलेले आहे. आम्ही भोकरदनचे हिंदू मुस्लिम बांधव आम्ही एकत्र राहतो. या शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा जाती दंगल आतापर्यंत झालेला नाही. आणि यावेळेस आणि तुम्हाला सगळ्यासमोर साक्षीना सांगतो, हिंदू बांधव आम्ही सगळं सोबत आहे. काही बाहेरचे लोक आणून सनी इथे जातीवाद भाषण देण्याचा प्रयत्न केला गेला, अन्वयामध्ये मास टाकण्याचा जे प्रयत्न केला हिंदू मुस्लिम मध्ये या इलेक्शन पिरियड मध्येच इलेक्शनची जेव्हा प्रक्रिया चालू असती तेव्हा हिंदू मुस्लिम येतात इलेक्शन झाला का मग हिंदू मुस्लिम संपला. आमची सगळ्याला विनंती आहे, या इलेक्शन मध्ये हिंदू मुस्लिम न करता विकासाच्या मुद्द्यावर सगळ्यांना मत द्यावा, चांगल्या लोकांना निवडून द्यावा, ही विनंती आहे तुम्हाला.
हे होते शफीक पठाण, या भोकरदनचे माजी नगरउपाध्यक्ष आणि त्यांना एक मसीहा म्हणून. आणि या ठिकाणी एक संदेश आहे दिसून आलेला आहे की राम रहीमची जोडी या ठिकाणी आपल्याला दिसून आलेली आहे. शफीक शेटना सांगितलेलं आहे की आम्ही काय संदेश घेऊन चाललेलो आहे, आम्ही जातीवादी नाहीत असा त्यांचा मनाचा अर्थ आहे. त्यांनी जे काही राजकारण जे चालू आहेत त्याच्यावर त्यांच्या तोंडावर हे उत्तर मारले का, हा आता प्रश्न उपस्थित केला जातोय. Marathwada media, मी विश्वास दसाळ, भोकरदन.